कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. म्हसळ्यातील ग्रुप ग्रामपंचायत कोळेत घोटाळा झाल्याचा आरोप, तत्कालीन सरपंच पेंढारींवर कारवाईची मागणी. सुकिवली कुडोशी मुख्य रस्त्याला पडले भगदाड, भगदाड पडल्यानं अपघात होण्याची शक्यता. राज्यातील विद्युत ग्राहक अदानीला देण्याचा प्रयत्न, स्मार्ट मीटर जाळून आंदोलन करणार, माजी खासदार विनायक राऊत यांची माहिती. आणि पीएनजी ज्वेलर्स तर्फे दगडूशेठ गणपती चरणी एक कोटी पाच लाख रुपयांचा कमळहार अर्पण. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातल्या म्हसळा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कोळेमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करत ग्रामस्थ आणि समाजसेवकांनी हा घोटाळा निदर्शनास आणलाय. कोळे येथे असणाऱ्या जिल्हा परिषद शाळेत स्वच्छतागृह नसून शाळेत पंखे देखील नाहीत. शाळेतील मुलांसाठी आलेले पाच फिल्टर ग्रामपंचायतमध्ये ठेवण्यात आलेले असून विद्यार्थ्यांना टाकीतील पाणी दिले जात आहे. शाळेला मोठ्या प्रमाणात निधी आला असून हा निधी शाळेच्या विकासासाठी वापरला जात नसून स्वतःच्या हितासाठी वापरला जात असल्याची माहिती उघड करण्यात आली आहे. अमोल पेंढारी दोन हजार अठरा मध्ये सरपंच होते आणि जिल्हाधिकारी अलिबाग व कोकण आयुक्तांनी अमोल पेंढारी यांना अपात्र ठरवलं होतं. तरी देखील पुढे ही व्यक्ती इलेक्शन लढवून उपसरपंच झाली कशी, असा सवाल उपस्थित केला जातोय. गेल्या पंधरा वर्षांपासून गावाच्या विकासाच्या नावावर वैयक्तिक विकास केला असल्यानं अमोल पेंढारी यांची जिल्हाधिकारी आणि कोकण आयुक्त यांच्याकडून सखोल चौकशी व कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता ग्रामस्थ आणि समाजसेवकांकडून होते.
अ, विषय आहे ग्रामपंचायतचा घोटाळा. दोन हजार एकोणीसमध्ये या शाळेचा स्वच्छतागृह उडालेला होता. त्या दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत अवस्था तशीच आहे. आज मुलांना खाली जंगलामध्ये शौचालय वगैरे ह्याच्यासाठी जावं लागतं. शाळेची अवस्थासुद्धा दयनीय आहे. बेसिक गोष्ट जसं फॅन, डेस्कटॉप किंवा कबड काही शाळेमध्ये सोय नाही आहे. आज मुलांना खाली जाणून जंगलात जाणं हा त्यांच्या जीवाशी येऊ शकतं, कारण की वन्य प्राणी आहेत, जसे साप आहे, विंचू आहे. शाळेचा आजपर्यंत पाच वर्षाचा चार लाख रुपये खर्च या शाळेवर केलेला आहे. त्याप्रमाणे या शाळेवर खर्च झाल्याप्रमाणे तिथं स्थिती दिसत नाही आहे. तसेच अंगणवाडीचा सुद्धा एक लाख रुपये खर्च झालेला आहे. त्या व्यतिरिक्त आम्ही काही साहित्य यांनी व विकत घेतले त्याचं विचारलं, जसं आर ओ फिल्टर आहे. यांचे आर ओ फिल्टर यांनी फक्त ग्रामपंचायतमध्ये घेऊन ठेवलेले आहेत. बिलामध्ये दोन फिल्टर आहेत, एक बिल एक फिल्टर गायब आहे. ज्या मुलांच्या सोयीसाठी तुम्ही गोष्टी घेता त्या मुलांना आज टाकीचं पाणी प्यावं लागते. तर तुम्ही फिजूल खर्च टाकून आणि सरकारीचा आणि ह्या ग्रामस्थांचा तुम्ही अक्षरशः त्यांना धोकाधडी त्यांच्याबरोबर होत आहे. तसेच काही वस्तू आहेत ज्या आज ग्रामपंचायतमध्ये फक्त पडून आहेत आणि त्याचा कुठेही त्याचा वापर होत नाही. असे भरपूर घोटाळे या पंधरा वर्षापासून झालेले आहेत.
आमच्या मुलांना संडास बाथरूम कायच आहे नाही. खाली जंगलात जातात, काय जर झाला बिला, विंचू असतात, साप असतात, आमच्या तिकडं काही चावला बिवला तर कोण त्याची जबाबदारी घेणार? आमच्या शाळेला पंखा बिंखा काय आहे नाही, फिल्टर पाण्याचा आहे नाही.
आमची मुलं टाकीचं पाणी पित आहेत.
जसं या अध्यक्षबाईंनी सांगितलं की जर फिल्टर नाही आहे तर हे एक फिल्टर घेऊन काय हा ग्रामपंचायतमध्ये सडवण्यासाठी ठेवलेला आहे आणि दुसरा फिल्टर तर चोरीस गेलेला आहे. याचा अर्थ काय काढावा? जर मुलांच्या सोयीसाठी ही ग्रामपंचायत काम करत नाही आहे तर ह्या पैसा सगळा जातोय कुठे? हे चौकशी करणं आता जिल्हाधिकारी आणि आयुक्तांचं काम आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील खेड आंबवली मार्गावर सुकिवली ते कुडोशी दरम्यान मुख्य रस्त्याची मोरी खचल्यानं रस्त्याला भगदाड पडलाय. या मार्गावर चोवीस तास सतत रहदारी असते. रस्त्याच्या खालून गेलेली मोरी खचल्यामुळे रस्त्यालाच भले मोठे भगदाड पडलेले आहे. परिसरातील ग्रामस्थांच्या ही बाब लक्षात आल्यानंतर कोणताही अपघात त्या ठिकाणी होऊ नये यासाठी रस्त्याला पडलेल्या भगदाडाच्या बाजूला दगड आणि झाडाच्या फांद्या लावून पडलेलं भगदाड निदर्शनास येण्यासंदर्भात उपाययोजना करण्यात आली आहे. बांधकाम विभागानं तात्काळ या रस्त्याचा सध्या पडलेलं भगदाड आणखीन मोठं होऊ नये त्याआधीच योग्य ती उपाययोजना करावी, अन्यथा यामुळे जर अपघात झाले तर त्याला जबाबदार कोण असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. सध्या महाराष्ट्र हा अदानीच्या घशात वेगवेगळ्या मार्गांनी घालण्याचं काम महाराष्ट्र सरकारने सुरू केलंय. अख्खी मुंबई तर अदानीच्या ताब्यात द्यायचीच आहे. संपूर्ण महाराष्ट्रातले विद्युत ग्राहक अदानीच्या घशात कसे जातील हे राज्य सरकार पाहत आहे. रत्नागिरीतल्या अनेक तालुक्यांमध्ये स्मार्ट मीटर बसवायला सुरुवात झाली असून हे स्मार्ट मीटर जाळून टाकण्याचं आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष येत्या दोन दिवसात करणार असल्याची माहिती माजी खासदार विनायक राऊत यांनी दिली आहे.
सध्या महाराष्ट्र हा अदानीच्या घशात वेगवेगळ्या वेगवेगळ्या मार्गाने घालण्याचं काम महाराष्ट्र सरकारने सुरू केलेलं आहे आणि सगळे अख्खे मुंबई तर अदानीच्या ताब्यात द्यायची, पण संपूर्ण महाराष्ट्रातल्या विद्युत ग्राहक जे आहेत हे सुद्धा अदानीच्याच कंट्रोलमध्ये कसे येतील ह्या दृष्टिकोनातून अदानीचे जे लाड करणारे सरकार आहे त्यांनी आता स्मार्ट मीटर बसवायला सुरुवात केलेली आहे. जे आम्ही मागच्या पाच वर्षामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये किंबहुना खास करून रत्नागिरीमध्ये होऊ दिलं नव्हतं. पा पायलट बेसवर रत्नागिरी जिल्ह्यातले शंभर टक्के विद्युत मीटर हे अदानी पुरस्कृत इलेक्ट्रिक मीटर बसवायचे, प्रीपेड मीटर बसवायचे, स्मार्ट मीटर बसवायचे ही घोषणा केली होती. पण आम्ही जागृत लोकप्रतिनिधी होतो, त्यामुळे त्यांनी आम्ही होऊ दिलं नाही. आज पुनश्च एकदा रत्नागिरीतल्या अनेक तालुक्यामध्ये काही ठिकाणी हे प्रीपेड मीटर, स्मार्ट मीटर बसवण्याचं काम आहे. आम्ही आपल्या माध्यमातून सर्व रत्नागिरीकरांना एक विनंती करू इच्छितो की एम एस सी बीच्या माध्यमातून बसवले जाणारे सध्याचे मीटर आपल्या घरावर बसायला देऊ नका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे स्मार्ट मीटर जाळून टाकण्याचं आंदोलन एका दोन दिवसामध्ये सुरू करणार आहोत. पण त्याचबरोबर आम्ही पालकमंत्र्यांच्या घराच्या बाहेर सुद्धा बसून निदर्शनं करून ह्या तुमचं स्मार्ट मीटरचे बसवण्याचे जे धंदे आहेत हे ताबडतोब तुम्ही थांबवा. दावोसला न जाता रत्नागिरीमध्ये बसूनच स्मार्ट मीटर बसवण्याचं तुम्ही ताबडतोब थांबवा, अन्यथा तुमच्या घरासमोर बसून आंदोलन करायला विनायक राऊत सुद्धा या ठिकाणी येईल.
raj thackeray यांनी मुंबईतील मेळाव्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालाबद्दल तसेच ईव्हीएम बाबत संशय व्यक्त केला होता. यावर आता माजी खासदार विनायक राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात काय म्हणाले.
नाही, raj thackeray यांची बाजू घेणं न घेणं हा भाग नाही आहे, पण त्यांनी एवढा उशिरा का होईना आत्ता ती स्पष्ट भूमिका मांडली हे सुद्धा म्हणजे कौतुकास्पद आहे. त्यांच्या एका उमेदवाराला, कल्याण ग्रामीणच्या उमेदवाराला त्या त्यांच्या स्वतःच्या गावामध्ये चौदाशे मतापैकी एकही मत मिळू शकत नाही, हे फक्त लोकशाहीतली भ्रष्टाचारी निवडणूक यंत्रणाच करू शकते. त्यामुळे अशा अनेक प्रकार आहेत. कित्येक जणांनी ॲफिडेविट दिलेले आहे हायकोर्टामध्ये, आम्ही मतदान अमुक अमुक यांनाच दिले परंतु ते दुसऱ्याला गेलेलं आहे. तर यावेळच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ई व्ही एममध्ये <coughs> ज्या पद्धतीने मॅन्युप्युलेशन केलं गेलं हे आता सिद्ध झालेलं आहे. पण दुर्दैवाने भाजपाची लोकशाही आहे, न्यायालयात जाऊन सुद्धा काय उपयोग होत नाही आहे.
राज्याच्या उद्योग मंत्र्यांचा दुसऱ्यांचे पक्ष फोडणे हाच उद्योग असून दावोसमध्ये जाऊन बोगस करार केल्याचा आरोप माजी खासदार विनायक राऊत यांनी केला आहे.
उद्योगमंत्र्यांनी रत्नागिरीत राहून पक्ष फोडाफोडीचे धंदे करण्यापेक्षा दा <coughs> दावोसमध्ये जाऊन तुम्ही ज्या पद्धतीने बोगस करार करून ह्या महाराष्ट्रातल्या आणि रत्नागिरीतल्या जनतेची दिशाभूल केलेली आहे, ते आता जे काही वर्तमानपत्राने उघड केलेलं आहे तिकडे जर लक्ष दिलं असतं तर बरं झालं असतं. केवळ आणि केवळ स्वतःचा पक्ष फोडणं या पलीकडे उद्योगमंत्र्यांना दुसरे उद्योगच राहिलेले नाही आहेत. आम्हाला त्यांची हे नाही आहे, ज्यांनी बाजारात आपल्याला विकायला ठेवलेले आहेत ते विकले जातील, पण ह्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या जोरावरच आम्ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मजबूतीने उभा करू ही खात्रीने सांगतो. काल एका नऊ महिन्यापूर्वी तयार झालेली कंपनी वर्धन लिथियन आणि अवघे दहा लाखाचं जिचं भाग भांडवल आहे त्या कंपनीबरोबर बेचाळीस हजार पाचशे पस्तीस कोटी रुपयाची गुंतवणुकीचा करार, आणि ती सुद्धा एका महाराष्ट्रातल्या कंपनीला दावोसला घेऊन गेले आणि तिथे जो करार करून लोकांना फसवण्याचे उद्योग जे चालू आहेत ना, ते उद्योग आधी थांबवा आणि मग टायगरचं ऑपरेशन करायला सुरुवात करा.
कॉपीमुक्त परीक्षा संपन्न होण्यासाठी नितेश राणेंनी परीक्षेला बसताना बुरखा नको असं म्हटलं होतं. यावर आता माजी खासदार विनायक राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात काय म्हणालेत माजी खासदार विनायक राऊत.
नाही, आजपर्यंतची जी प्र ज्या पद्धतीने परीक्षा कॉपीमुक्त परीक्षा घेण्याची जी आवश्यकता आहे त्यावर आधी जास्त लक्ष देण्याची गरज आहे. आज मागच्या दोन वर्षापासून सध्याच्या महाराष्ट्राचं शिक्षण खातं हे कॉपीयुक्त शिक्षण खातं झालेलं आहे. प्रत्येक परीक्षेची कॉपी होते, प्रत्येक परीक्षाचे पेपर फुटले जातात. त्यामुळे बुरखा घालणं किंवा न घालणं दुय्यम भाग आहे, पण पेपर फोडीचे प्रकार ज्या पद्धतीने होत आहेत त्याला रोखण्याची, त्याला आळा घालण्याचं काम प्रथ सर्वप्रथम nitesh rane यांनी करावं.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात ग्रुप ग्रामपंचायत वरसे हद्दीत निवी गावच्या गणपती घाट येथे मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते खुल्या व्यायामशाळेचे लोकार्पण करण्यात आले. ग्रुप ग्रामपंचायत वरसेचे सरपंच रोह्यातील Amit Mohite, Rotary Club of रोहाचे अध्यक्ष उद्योजक रामचंद्र नागती, त्याचप्रमाणे Shri Vivekananda Research and Training Institute Excel Industries Limited यांच्या सामाजिक बांधिलकी उपक्रमांतर्गत याची निर्मिती करण्यात आली असून या व्यायामशाळेमुळे निवी, भुवनेश्वर, वरसे, लांडर, तळघर आदी गावातील नागरिकांना याचा मोफत लाभ घेता येणार आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते मधुकर पाटील, सुरेश मगर, ग्रुप ग्रामपंचायतचे माजी सरपंच नरेश पाटील, रामा म्हात्रे, सतीश भगत, जयवंत मुंडे, सदस्य गणेश शिवलकर, शांतिशील तांबे, अतिश पडवळ, उतेश कांबळे आदी सदस्य आणि निवी ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही माघ शुद्ध चतुर्थीला पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात गणेश जन्म सोहळा थाटात संपन्न झाला. असं असतानाच आता पी एन जी ज्वेलर्सच्या वतीनं श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला दहा पदरी भव्य कमळहार अर्पण करण्यात आला आहे. या हाराची किंमत एक कोटी पाच लाख रुपये इतकी आहे. यावेळी मंदिरात डॉक्टर सौरभ गाडगीळ आणि परिवार तसेच ट्रस्टचे पदाधिकारी यांच्या हस्ते पूजा आणि आरती करण्यात आली. एक किलो वजनाच्या हारात चारशेहून अधिक उपरत्ने जडवलेली आहेत. हा कमळहार पवित्र कमळाच्या प्रेरणेतून साकारलेल्या सोन्याच्या दागिन्याचा एक उत्कृष्ट नमुना आहे. यात अनेक आध्यात्मिक प्रतीकं देखील चढवण्यात आली आहेत. या हाराच्या मध्यभागी असलेले तेजस्वी कमळ शुद्धतेचं प्रतीक असून त्याला दोन मोरांचा आधार मिळाला आहे. मोर हे दिव्य वैभव आणि समृद्धीचे प्रतीक आहे. हाराच्या आठ पदरांची रचना रुद्राक्षांच्या मण्यांसारखी असून ही रचना आध्यात्मिक संरक्षण आणि समतोलाचे प्रतीक दर्शवते. तसेच या हाराला भक्तीचा अनोखा स्पर्श देण्यासाठी गणपती बाप्पाच्या आवडत्या मोदकाच्या आकारातील गडद लाल रत्नांचा समावेश करण्यात आला आहे. हा अद्वितीय दागिना वीस कुशल कारागिरांनी आणि पंचवीस दिवसांच्या परिश्रमानं साकारल्याची माहिती ट्रस्टचे सरचिटणीस हेमंत रासने यांनी दिली आहे.
सगळ्या गणेश भक्तांना आज अ, सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. गणेश जन्मा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या पावन दिवशी पी एन जी ज्वेलर्सकडनं आम्ही हा एक अनोखा सोन्याचा कमळहार बाप्पाला अर्पण केलेला आहे. अ, हा हार अ, खऱ्या अर्थाने बाप्पा बा बाप्पाला अ, सुरेख दिसतोय आणि अ, ह्याची खासियत आहे की हा हार अ, एक किलोपेक्षा जास्ती सोन्याचा आहे. ह्याच्यामध्ये दहा पदर आहेत, ह्याच्यामध्ये कमळाची चिन्ह आहेत, अ, आपला अ, राष्ट्रीय पक्षी मोर ह्याच्यामध्ये आहे आणि दहा पदर आहेत, त्यामध्ये चारशे जास्ती खडे आहेत. आणि अ, आम्हाला खूप आनंद आनंद वाटतोय की आमच्या पूर्ण वाटचालीमध्ये बाप्पाचा नेहमी आमच्या मागे पाठिंबा राहिलेला आहे. दाजीकांपासून बाप्पाचे सगळे दागिने करायचा आम्हाला मान मिळालेला आहे. आणि I P ओच्या आधी आम्ही एक आम्ही एक नवस केला होता की I P O झाल्यावरती आपण बाप्पाला आपल्याकडनं एक चांगला हार करून अर्पण करूयात आणि आज ती संधी पूर्ण होत आहे.
भाद्रपद महिन्यात येणाऱ्या गणेश चतुर्थी एवढेच माघी गणेश जयंतीचे महत्त्व आहे. गणेश जयंती निमित्तानं पहिल्याच दिवशी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कणकवलीतील कनेडी येथे भाविकांची तोबा गर्दी पाहायला मिळाली. नवसाला पावणाऱ्या बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी काल हजारो भाविकांनी एकच गर्दी केली होती. श्रींचे दर्शन घेण्यासाठी लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. गेली सत्तावीस वर्षे नाटाळ सांगवे विभागीय कार्यालय आणि युवा संदेश प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा सोहळा साजरा केला जातो. यंदा विविध सामाजिक, आरोग्यविषयक, क्रीडाविषयक, शैक्षणिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचे यशस्वी आयोजन करण्यात आले. स्तुत्य उपक्रमांमुळेच सिंधुदुर्ग जिल्ह्यात सांगवे नाटाळ पंचक्रोशीनं एक वेगळी आदरयुक्त ओळख निर्माण केली आहे. माघ महिन्यात माघी गणेश जयंती साजरी केली जाते. गणेश जयंती उत्सव रायगड जिल्ह्यातील सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. महाड तालुक्यात माघी गणेशोत्सव सोहळा अनेक ठिकाणी उत्साहात संपन्न झाला असून या उत्सवानिमित्त सकाळी श्री गणेश मूर्तीला अभिषेक करून धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी गणेश मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी रायगड जिल्ह्यातील हजारो गणेश भक्तांनी उपस्थिती दर्शवली. तर रात्री कीर्तन हरिजागराने माघी गणेशोत्सवाची सांगता झाली. शनिवारी एक फेब्रुवारी रोजी गणेश जयंती निमित्तानं रायगड जिल्ह्यातल्या पेण शहरातील संमिश्र नगर येथील श्री सिद्धिप्रियाय मित्रमंडळाकडून श्री गणेश जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी माजी आमदार अनिकेत तटकरे, उद्योजक राजू पिचिका यांनी उपस्थित राहून गणरायाचे दर्शन घेतले. श्री गणेश जन्मोत्सव सोहळ्यानिमित्तानं पनवेल श्री क्षेत्र पाटणोळी धाम येथील हरिभक्त परायण महेश महाराज साळुंख यांचे पारायण तसेच भजन, कीर्तन, महाप्रसाद, हळदी कुंकू, सत्यनारायणची पूजा, आरती असे कार्यक्रम पार पडले. मोठ्या भक्तिमय वातावरणात श्री गणेश जयंती सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्यासोबत उद्योजक राजू पिचिका, रवींद्र पाटील, राकेश म्हात्रे, प्रसाद पाटील, विकास म्हात्रे, तालुका अध्यक्ष दयानंद भगत आदी उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे याही वर्षी सिद्धिप्रिया मित्रमंडळ आयोजित श्री गणेश जन्मोत्सव सोहळा वर्ष चौथे या ठिकाणी सर्व गणेश भक्तांच्या सहकार्याने या ठिकाणी मोठ्या थाटामाटात या ठिकाणी हा गणपती उत्सव साजरा होत आहे. या गणपती उत्सव साजरा होत असतानाच गेल्या वर्षी हरिभक्त पारायण भागवताचार्य महेशजी महाराज यांनी संकल्प केला होता की पुढल्या वर्षी या ठिकाणी मंदिराच्या समोर सभामंडप व्हावं, सर्व दातृकांनी या ठिकाणी दान करावं. परंतु आम्हाला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते श्री अनिकेत भाई तटकरे यांच्या माध्यमातून आमदार निधीतून या ठिकाणी भव्य दिव्य अशी या ठिकाणी सभामंडप उभा राहिलेला आहे. त्यांचा आम्ही या ठिकाणी मंडळाच्या वतीने शतशः आभारी आहोतच. त्याचबरोबर मंडप झाल्यानंतर या ठिकाणी बसण्यासाठी सुविधा पाहिजे म्हणून आमचे मित्र उद्योजक श्री राजेश पिचिका यांच्याकडे आम्ही विनंती केली की शेठ तुम्ही आम्हाला या ठिकाणी मंडपामध्ये लादी बसून द्यावी. त्यांनी कोणत्याही क्षणाचा विचार न करता त्वरित त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आपलेच जवळचं मंदिर आहे, मी मंदिरासाठी कोण कधीही नाही म्हणत नाही. त्यांनी लगेचच दोन चार दिवसामध्ये लादीची सुरुवात करून या ठिकाणी लादीचं सुद्धा काम पूर्ण केलं. असं आम्ही या दोन्ही नेत्यांचं, दातृकांचं शतशः या ठिकाणी आभारी आहोत.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.